मी आधीच म्हटलं होतं हा व्हिडिओ करायला तसे तीन चार दिवस जरी लेट झालेले असले तरी मी तुम्हाला आधीच मुद्दा सांगितलेला होता की ओबीसी विरुद्ध जरांगे या म्हणण्यापेक्षा भुजबळ विरुद्ध जरांगे या लढाईमध्ये भुजबळ ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करतील भुजबळांना ओबीसी नेते मोठे होऊ द्यायचे नाही आहेत भुजबळांना स्वतःला ओबीसी नेता बनायचे नाही तर गोपीनाथ मुंडेंचा मुद्दा आत्ताच छिडून धनंजय मुंडेच वारसदार सांगून पंकजा मुंडेंना टॅकल करण्यासाठी भुजबळांनी बीडचं मैदान निवडलं का हे ठरलेलं होतं का प्रश्न नाही पडला आत्ता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोघाही भाऊ बहिणींचं जुळलं आहे तर मग धनंजय मुंडेंनी समोर यायला पाहिजे होतं की ज्यावेळी माझा पडता काळ सुरू होता त्यावेळी हीच माझी बहीण माझ्यापाशी तासन तास बसून मला सांत्वन देत होती तीच बहीण माझ्याचंत्यांची खरी राजकीय वारसदार आहे भुजबळ साहेबांनी जर स्टेटमेंट केलं असेल ते त्यांचं वैयक्तिक मत आहे पण मी वारसदार वारसदारावरून कुठलाही मुद्दा उचलत नाही पंकजा मुंडेचं राजकीय वारसदार म्हणायला पाहिजे होतं म्हणजे भाऊ बहिणींचं नातं पुन्हा पहिल्यासारखं झालं आहे तर धनंजय मुंडेंनी आपली बहीण आपल्या पडत्या काळात सोबत होती तर आता तिचा पडत्या काळ येऊ द्यायचं नसेल तर आपण ठामपणे उभा आहोत हे सांगणं गरजेचं नव्हतं पण धनंजय मुंडे तर चष्मा लावून जे जे होईल ते ते पहावे या भूमिकेत आलेत म्हणून मी म्हटलं होतं की नागपूरची वडेवाऱ्यांची सभा जिथं भुजबळ पंकजा मुंडे कुणीही नव्हतं भुजबळांची बीडमधील सभा जिथं पंकजा मुंडे वडेवार कुणीही नव्हतं आणि मी म्हटलं तेच घडलं की या मुद्द्यावरून जरांगीनं टॅकल कमी करण्यापेक्षा पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदार आहे की नाही वडेटीवार त्यांची भूमिका स्पष्ट करावी राजकारणात हे ते सांगून ओबीसीचं नेतृत्व आणि पुन्हा धनंजय मुंडेंना आपल्या बाजूने करून पंकजा मुंडे टार्गेट नाही केलं कारण हेच की भुजबळांच्या स्टेजवरती पंकजा मुंडे नव्हत्या म्हणून हारा की पंकजा मुंढेंचं स्वतंत्र ओबीसी नेतृत्व ओबीसी नेता म्हणून तयार केलेलं के वलय धोक्यात आणून भुजबळांना ते वलय हवं प्रश्न नाही आहे ओबीसीच्या मोर्चासाठी ओबीसींच्या एकत्रीकरणासाठी सभेसाठी बीडच का निवडलं प्रश्न नाही धनंजय मुंढेंना स्टेज मिळालं मी म्हटलं होतं पंकजा मुंढेंचा दसरा मेळावा असो किंवा भुजबळांचा मेळावा असो दोन्ही यावा धनंजय मुंडे घुसून त्यांनी स्टेज मिळवलं आपलं वाहवाही करून घेतली बरं करुणा मुंढेंची भाषा फिरली धनंजय मुंडेच गोपीनाथ मुंढेंचे राजकीय वारसदार या करुणा मुंडे बोलत आहेत ज्या करुणा मुंडे धनंजय मुंडेंना एकाही बाजूला पुढे जाताना दिस जो अंगावर येईल त्याला शिंगावर घ्या धनंजय मुंडेंच्या स्टेटमेंटला करुणा मुंडे म्हणले मला घेणार अंगावर नाही शिंगावर त्या करुणा मुंडेसुद्धा म्हणतात की गोपीनाथ मुंढेंचं राजकीय वारसदार धनंजय मुंडेच मोठं राजकारण झालं आणि म्हणून सध्याच्या घडीला ओबीसींना काय भेटलं ओबीसींना किती भेटलं आणि जरांगे हा मुद्दा नाही सध्याच्या घडीला हा मुद्दा मोठा आहे की ओबीसी नेता होण्याचा चालून आलेला चान्स प्रकाश सोळंके असू देत किंवा भुजबळ असू देत दोन्ही नेते आता राजकीय रिटायरमेंटला जेवढं मनात येतील जेवढे राजकीय प्रयोग करायचे ते ते शेवटापर्यंत करतील आणि ते करत असताना हे ते अनेक लोकांना फोडतील त्याच फोडाफोडीचा भाग धनंजय मुंढेत नाहीत जेव्हा धनंजय मुंढे त्यांच्या भाषेमध्ये त्यांचा पडता काळ सुरू होता त्यावेळी हे छगन भुजबळ त्यांच्या पाठीशी उभे होते असं त्यांचं मत होतं त्यांचं मंत्रिपद मला नको असं छगन भुजबळ सांगत होते आज जर त्यांना क्लीन चिट भेटत असेल ते माझं मंत्रिपद मागत असतील तर मी धनंजय मुंढेंना द्यायला तयार आहे एवढी व्हावा एवढा गोडवा एवढं प्रेम ओतू जात आहे म्हटल्यानंतर धनंजय मुंढेंना छगन भुजबळांनी आपल्या साईडनी वळवण्याचा हा केविलवाना प्रयत्न होता आणि धनंजय मुंढेंना आपल्याकडे घेण्यासाठी पंकजा मुंढेंना पुन्हा राजकीय बळी बनवलं जातंय का पंकजा मुंढे कुणातच नसतात अध्यातीन असतात मध्यातीन असतात ते एखादं स्टेटमेंट करतात त्यानंतर त्या फार काही त्या मुद्द्यावर बोलत नाहीत खेचत ताणत नाहीत ही पंकजा मुंढेंची वेगळी खासियत आहे आणि म्हणून पंकजा मुंढेंच्या मागे उभं राहणारा जो वंजारी समाज आहे किंवा ओबीसी समाज तो वेगळा पडतो त्या पंकजा मुंढेंना तिथे थोपवण्यासाठी इकडून भुजबळ तिकडून धनंजय मुंढे तर आलेले नाही आहेत ना छगन भुजबळांनी केलं काय छगन भुजबळांनी सत्तेत राहून मंत्रिपद घेऊन त्यांच्या पक्षाचे नेते अजित पवारांना अडचणीत आणले ते अजित पवारांचीही होऊ शकले नाहीत ते फडणवीसांनाही अडचणीत आणतायत ते अनेक लोकांना अडचणीत आणतायत आणि आता पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांच्यातही दरे वाढ ना नाशिक निवडायचं होतं सभेसाठी बीडच का आणि त्यामुळे मनोज जरांगेंना टॅकल करता करता ओबीसी त्यांचं स्वतःचं नेतृत्व तर तयार करतील पण हे करत असताना पंकजा मुंडेंना सावध होणं गरजेचं आहे कारण जरांगे या व्यक्तीला कुठलं पद नको आहे मंत्रिपद होण्याची आशा नाही मुख्यमंत्रीपदापर्यंत जायचं नाही ग्रामपंचायतचा सरपंचही त्यांना व्हायचं नाही त्यांनी कुणाला शिव्या दिल्या काय कुणाच्या अंगावर गेले काय कुणाची आई बहीण काढली काय राजकीय लोकांची सांगते त्यांना त्याचा फरक पडणार नाही कारण त्यांना कुठून लोकांची मतं घ्यायची नाहीत आणि जोपर्यंत त्यांच्या मागे त्यांचा समाज उभा आहे तोपर्यंत जरांगेंना कोणी त्यांचं काहीच वाकडंही करू शकत नाही पण तुम्हाला ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे पदं सांभाळायचे त्या लोकांना तर भान ठेवावंच लागेल कारण जरांगेंनी काहीतरी स्टेटमेंट खालच्या लेवलचं केलं तुम्ही त्यांना चौथी पास म्हणून बाजूला केलं पण तुम्ही तर मंत्री लेवलचे लोक आहोय तुम्ही त्या मोर्चामध्ये त्या सभेमध्ये खालच्याच लेवलची भाषा वापरली की दारुडे बेवडे मनोज जरांगेसोबत जे जे लोक मुंबईला होते ते सगळे बेवडे होते वाळू तस्कर होते चोरी करणारे होते हे सांगून भुजबळांनी मराठ्यांना बसला नाही अंगावर घेतलं नाही ही खालच्या लेवलची भाषा झाली ना जरांगे हे बेवडे आहे, आहेत दारुडे आहेत असं सांगून बोलणं हेही एका समाजाचं रोषांगावर ओढून घेणं नाही त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं मग तुमच्यात आणि त्यांच्यात फरक तरी काय प्रश्न नाहीयेत व्यक्त व्हा या मुद्द्यावर तुमचं काय मत कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा भुजबळ यांनी पंकजा मुंढे या गोपीनाथ मुंढेंच्या राजकीय वारसदार नसून धनंजय मुंढे राजकीय वारस हे सांगून पुन्हा एकदा दुखरीनस किंवा गडे गडीमुडदे बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय का धनंजय मुंडे पंकजा मुंडे याच मुद्द्यामुळे वेगळे झाले होते मंत्रिपद दोघांनाही भेटली होती दोघंही आमदार झाले होते सगळंच ठीकठाक चाललं होतं मग आता फक्त धनंजय मुंढेंचं मंत्रिपद गेले त्यांना ते पुन्हा मिळवून द्यायचे त्यासाठी केविलवाना प्रायोगिक पंकजा मुंढेंनी विचार करावा या मुद्द्यावर तुम्ही तुमचं मत मांडा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा जय महाराष्ट्र